आंबुपाडा बे येथील मुख्याध्यापकाचे अश्लील वर्तन, बाऱ्हे पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी दाखल. आदिवासी विकास विभागाच्या कळवण प्रकल्प अंतर्गत सुरगाणा तालुक्यातील आंबुपाडा बेडसे येथील शासकीय आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाने संस्थेतील दोन महिला कर्मचाऱ्यांशी अश्लील वर्तन केल्याने त्याच्यावर बाऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून नाशिक येथील निवासस्थानाहून मुख्याध्यापकास ताब्यात घेण्यात आले आहे. याच आश्रमशाळेच्या महिला अधीक्षकाने नाशिकमधील म्हसरूळ पोलीस ठाण्यात या मुख्याध्यापकाविरोधातही ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केल्याचे समजते. सुरगाणा तालुक्याच्या पश्चिम भागातील अंबुपाडा बेडसे येथे आदिवासी विकास विभागाची शासकीय आश्रमशाळा आहे. या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून मुख्याध्यापक म्हणून माणिक पंडित बच्छाव, वय 56 वर्ष, राहणार मेघराज बेकरीजवळ, पेठ रोड, नाशिक, मूळ राहणार सोनज टाकळी, तालुका मालेगाव यांची आसरबारी, तालुका पेठ येथून बढतीवर बदली झाली होती. या आश्रमशाळेत बदली झाल्यानंतर संबंधित मुख्याध्यापकाचे 2-3 महिन्यामध्ये वर्तन बदलले. संस्थेतील महिला कर्मचाऱ्यांना रात्रीच्या वेळेस फोन करणे, त्यांच्या निवासस्थानाचा दरवाजा वाजवणे अशी कृती त्यांच्या हातून घडत होती. यासह दवाखान्याच्या रूममध्ये महिला कर्मचाऱ्यांशी अश्लील कृत्य करण्याच्या उद्देशाने शारीरिक झटापट करण्याचा प्रयत्न अनेक वेळेस केला. याबाबत महिला कर्मचाऱ्यांसह इतर शिक्षकांनीही मुख्याध्यापक माणिक पंडित बच्छाव यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता. मात्र मुख्याध्यापक या पदाचा वापर करत त्याने कामावरून काढून टाकेल, इतर कामात बेजबाबदारपणा केल्याचे कागदोपत्री दाखवेल अशी धमकी देऊन हा प्रकार वारंवार करण्याचा प्रयत्न केला. या प्रकारास कंटाळून संबंधित दोन महिला कर्मचाऱ्यांनी बुधवारी दिनांक 5 मार्च रोजी सकाळी बाऱ्हे पोलीस ठाण्यात स्वतः येऊन मुख्याध्यापकाच्या विरोधात फिर्याद दिली. यामुळे मुख्याध्यापक बच्छाव यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत बाऱ्हे पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.